उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रॉपर्टी एक्सपो दोन हजार पंचवीस ओम साई बिल्ड कॉनच्या स्टॉल ला ग्राहकांची उत्स्फूर्त प्रतिसाद उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा आणि प्रतिष्ठित असा क्रीडा प्रॉपर्टी एक्सपो दोन हजार पंचवीस ठक्कर डोंग सिटी सेंटर मॉल जवळ नाशिक येथे उभारण्यात आला असून आज या भव्य एक्सपोचा चौथा दिवस आहे या महोत्सवाला नाशिककरांचा आणि गुंतवणूकदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून विविध नामांकित बिल्डर्स व डेव्हलपर्सनी आपले प्रकल्प येथे सादर केले या निमित्ताने ओम साई बिल्डकॉन यांनी देखील भव्य स्टॉल उभारला असून त्यांच्या साई विश्व रेसिडेन्सी या प्रकल्पाला ग्राहकांकडून चांगलाच प्रतिसाद मिळत आहे हा प्रकल्प काठेगल्ली द्वारका नाशिक येथे असून द्वारका पासून हा केच्या अंतरावर आधुनिक सोयी सुविधांनी सज्ज आहे यात सी सुरक्षा व्यवस्था सोलर पॅनल्स मुलांसाठी खेळण्याची जागा सुविधा उपलब्ध करून देण्यात गेल्या दिवसांपासून स्टॉल वर मोठ्या प्रमाणात ग्राहकांची गर्दी पाहायला मिळते प्रकल्पाची जागा बांधकामाची गुणवत्ता आणि आधुनिक सुविधा पाहता गृहप्रेमींना हा प्रकल्प विशेष आकर्षित करीत आहे ओम ओमसाहेब बिल्कोलचे डायरेक्टर अनंत हिरे ज्ञानेश्वर सुनवणे आणि श्यामकांत जगताप यांनी ग्राहकांशी संवाद साधत प्रकल्पाविषयी माहिती दिली आहे तर कंपनीचे सीईओ किरण पाटील यांनी प्रकल्पातील विशेष वैशिष्ट्ये आणि ग्राहकांसाठी उपलब्ध योजना याबाबत अधिक माहिती दिली आहे या, या एक्सपो मुळे नाशिककरांना त्यांच्या आवडीनुसार घर फ्लॅट व रेसिडेन्शियल प्रकल्प निवडण्याची उत्तम संधी उपलब्ध झाली असून ओन सा से बिलकॉन साई विश्वास रेसिडेन्सी हा प्रकल्प सर्वांचे लक्ष नमस्कार नाशिक लोकशाही न्यूज मध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत नाशिक बेटा प्रॉपर्टी एक्सपो दोन हजार पंचवीस आणि उत्तर महाराष्ट्रातील सगळ्यात मोठ्या प्रॉपर्टी एक्सपो चा आज दिवस आहे गेल्या तीन दिवसांपासून येथे सदर ग्राहकांची गर्दी पाहता मिळते तापन आलो आहे साई विश्वर रेसिडेन्सी येथे ग्राहकांची गर्दी पाहता मिळते इन्क्वायरीसाठी मोठी गर्दी पाहता मिळते तर आपल्या सोबत या साई विश्व रेसिडेन्सी चे सीईओ किरण पाटील आहेत आपण त्यांच्याकडनं या विषयी अधिक माहिती सांगितली नमस्कार मी किरण पाटील बोलतोय सीईओ ऑफ ओम साई बिल्डकॉन आमची जी फर्म आहे ती सर जगताप सर आणि सर हे आमचे तीन डायरेक्टर आहे मी ऍज अ सीईओ म्हणून तिथं ऑपरेट करतोय द्वारकेमध्ये काठे गल्ली मध्ये आपला प्रोजेक्ट आहे त्रिकोणी गार्डन जवळ साई विश्व नावाने त्याच्यामध्ये टू एच के आणि थ्री बीएचके असे दोन व्हेरियंट आहेत टू बीएचके जो आहे तो अकराशे सव्वीस स्क्वेअर फीटचा एरिया आहे आणि थ्री के जो आहे तो चौदाशे सव्वीस स्क्वेअर फीटचा एरिया आहे ह्या एरियामध्ये आपण ज्या लिफ्ट प्रोव्हाइड करतोय असा आपला पहिलाच एकच फर्म आहे की जी असं प्रोव्हिजन देतो आपण आणि सेकंड थिंग रूम सायजेस ज्या आहेत त्या सगळ्यात लॅबिज दिलेल्या आहेत मोठ्या दिलेल्या आहेत तर आपला जो पत्ता आहे का मध्ये त्रिकोणी गार्डन जवळ आराध्या रेसिडेन्सीच्या समोर आपला आहे कोणाला जर एन्क्वायरी करायची बुकिंग करायची तर तिथे आपण विजिट साठी येऊ शकतात आणि आपला सॅम्पल फ्लॅट पण रेडी आहे तर तो बघून सगळ्यात कम्फर्टेबल लाईफस्टाईल जगण्याकडे तुमचा प्रवास आनंददायी व सुखदायी करू शकतात आमचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे सेवन झिरो ट्रिपल सिक्स थ्री झिरो ट्रिपल वन हा नंबर आहे प्रचंड सर चौथा दिवस आहे प्रचंड भेटून गेले इथे जवळपास अडीचशे ग्राहक आम्हाला करून गेले त्याच्या उपरांत आठ ते दहा जण प्रत्यक्ष साइट वर विजिट देऊन आले त्याच्यामध्ये दे कन्वर्ट होण्याचे चान्सेस आहेत एवढ्या एक दोन दिवसामध्ये ते बुकिंग होते असा उदंड प्रतिसाद आम्हाला भेटलेला आहे त्याच्यामुळे सर्व कस्टमरचे पण आम्ही आभार व्यक्त करतो की ज्यांनी आम्हाला विजिट साठी हे केलेलं आहे ग्राहकांनी जो आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे ते आम्ही लोकशाही न्यूज नाशिक